मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आला या भरास. आनंद मनाला उधाण देहाला, छंद या जीवाला तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा.
राम राम मंडळी, आज आपण आलेलो आहोत पुसेगावच्या येथील सेवागिरी महाराजांच्या पुण्यनगरीमध्ये. मित्रांनो, आजचं मला तर माझं तर मन प्रसन्न झालेलं या आणि आपल्याला तर थोड्याच वेळात यात्रा कमिटी आणि कसं नियोजन झालंय भारतातील सर्वात रेकॉर्ड ब्रेक पुसेगावचं हिंद केसरीचं मैदान कसं असतं आणि काय नियोजनाची पार्श्वभूमी असते आणि हिथं कुठल्या कोणाची वशिलाबाजी चालत नाही बरं का मित्रांनो. इथं फक्त चालतो मर्दांगीचा खेळ आणि ते कसा असतो ते पुसेगावकरांनीच दाखवून देऊ जाणं मित्रांनो. आज आपल्याला तर पाहायचं मित्रांनो कसं आहे मैदानाची पाहणी आणि केलेल्या कमिटीचं नियोजन रेकॉर्ड ब्रेक आहे बरं का मित्रांनो. चला तर मग आपण जाऊ.
मित्रांनो, आपल्यासोबत संजय काका आहेत, रिटायर्ड हवालदार, पोलीस हवालदार आहेत ते, आणि उदय जाधव आहेत आपल्यासोबत, जे झेंडा पंच आणि ती पूर्ण टीम सांभाळणार आहेत. तर सुरुवातीला तुम्ही सांगा, तुमचं नियोजन खाली कसं असणार आहे?
आमचं नियोजन सगळं व्यवस्थित आहे. फक्त आम्हाला बैलागाडा मालकांनी सहकार्य करावे आणि आम्हाला जास्तीत जास्त न काय करता, वेगळं काय न करता त्यांनी सहकार्य केलं आम्हाला जास्त हे होईल. फक्त कसा आहे विषय, बैलाचा पाय किंवा सोडणाऱ्याचा पाय मोहरा आला, परत तो वर येऊन इथं म्हटला की माझा बैलाचा पाय असं तसं काय सबक चालणार नाही. त्यांनी आपली बैलाचा पाय त्याचा पाय मागं सरून सगळ्या गोष्टी बघाव्या त्या त्यांनी आणि त्यांनी सहकार्य करावे आणि बाकी काय नाही.
नाही तर गेल्या वर्षी थोडी ओरड उठली होती की एक तर शिस्त लागत नाही मैदानाला, मैदान उरकण्यासाठी तिथं थोडंफार कठोर भूमिका घ्यायला लागते आणि मग लोक बोलतात की बाबा तिथं मारलं किंवा हे केलं, तर त्या संदर्भातलं काय सूचना असते?
त्या संदर्भात शक्यतो आम्ही तसं काय करणार नाही, पण कसं आहे सांगा, सहकार्य केलं तर कायच कारण नाही त्याची की बाबा आम्ही काय मारहाण करीन असं काही नाही.
हा,
फक्त त्यांनी आम्हाला सहकार्य करावे एवढीच आमची अपेक्षा आहे.
सहकार्य केलं पाहिजे.
हां,
आणि निकालच्या तिथं सुट्टीच्या तिथं तुमचे किती लोक असतील?
आमची जवळपास कमीत कमी 300 ते 350.
पण प्रत्येक फाटीवर कोण कोण असेल?
प्रत्येक हॉटेल तसं काय गावातले प्रत्येक कोण बी दोघं तिघं असणार, दोघं तिघं असणार.
बर, दोघं तिघं असतात. चाल तर काका, सर्वप्रथम नमस्कार.
नमस्कार.
तर आता ही आपली परंपरा खूप जुना इतिहास आणि आता ही नवीन पिढी तो तुमचं परंपरा चांगल्या पद्धतीने पुढं चालवायला लागलेले आहेत.
बरोबर, अगदी बरोबर.
सुरुवात केली त्यांनी आता.
केली, चांगल्या पद्धतीनं करतात सुद्धा.
हा, तर थोड्या आठवणी जुन्या सांगा ह्या मैदानाबद्दलच्या जुन्या, तुम्ही जे सुरुवात झाली तुमच्या पूर्ण ह्याची, तर तो काळ कसा होता, त्यावेळेसची मैदान थोडी कशी भरायची?
आता जुन्या आठवण म्हणली तर पूर्वीचे जे आमचे वडीलधारे जे होते का होते काय आहेत, त्यांनी ज्यावेळेस महाराजांची पहिल्यांदा ज्यावेळेस म्हणजे समाधी झाल्यानंतर मिरवणूक काढली वगैरे, त्याच्यानंतर तडावळ्यात पूर्वी बैलगाड्याच्या आधी कुरेच्या शर्यती व्हायच्या.
हम्म. हम्म. बर.
त्या कुरेच्या शर्यती बघायला आमच्या गावातले ज्येष्ठ कडगुण, खातगुण, वेटणे, तुमचं या पुसेगाव यातले जे वडीलधारे जात होते आणि त्या त्या तिघा चौघांचे जे शेजारच्या आसपासच्या गावातले जे आहेत बैलगाड्या शौकीनातले वयस्कर लोक होते, ते आता हयातीत नाहीत ते.
हम्म.
मग त्यांनी कल्पना सुचली की तिथं जे पुऱ्याची ही होते शर्यती, तर आपण महाराजांच्या यात्रेच्या संदर्भात तर बैलगाड्या शर्यती भरवूया का?
हम्म.
तर त्याच्यात तिघाच 5-6 जणांची टीम होती, त्यांनी तयारी दाखवली.
लाईव्हला आवाज येतोय का चेक?
कडगुणचे गायकवाड होते, पुसेगावचे आमचे पांडाबाबा वगैरे असे वयस्कर लोक होते, राजाराम दादा होते, का तुमच्या लावड खातगुण बापू गोरे किंवा तुमच्या वेटण्याचे नलवडे.
हम्म.
मग त्यांनी पुसेगावात हे चालू केल्या बैलगाड्या शर्यती, मूळ तिथून चालू झाल्या.
हम्म. हम्म. हम्म.
मग त्यांच्या शर्यती चालू करत करत तो गाडा ओढत आमच्यात अजून काय आमच्या विलासप्पा वगैरे जे आहेत वयस्कर, ज्यांनी मला जसं मार्गदर्शनाखाली शिकवून तयार केलं किंवा 3-4 जण शिकवून, तसेच आता या मुलांना आपण ते मार्गदर्शन करून शिकतात, चांगल्या पद्धतीनं तयारी करतात, ज्ञान घेतलंय चांगल्या पद्धतीनं, तोच वसा पुढं चालवायचा हे झालं.
हम्म. मार्गदर्शन पुढे दिलं पाहिजे. हो.
तर ते जे वाढवत वाढत
आणि महाराष्ट्रातलं तुमच्या मुलांनी महाराष्ट्रातलं कर्जत जामखेडचं महाराष्ट्र केसरीचं 2 वेळा आयोजन केलं.
आयोजन, ते महाराजांची कृपा, महाराजांच्या आशीर्वादामुळं आणि त्यांच्यामुळं आम्ही तिथंही तसंच कष्ट घेतलं, इथंही कष्ट घेतलं.
हम्म.
शेवट आम्हाला महाराजांच्या आशीर्वादामुळं आज महाराष्ट्रात त्यांच्याकडे भरपूर लोक असतील, पण पुसेगावातली लोक का निवडावे?
हम्म. हम्म.
तर पुसेगावातलं नियोजन चांगल्या पद्धतीनं हिंद केसरीच्याच पद्धतीने करतात, त्यामुळं महाराजांच्या आशीर्वादानं तर आम्हाला तो मान मिळाला. आम्ही ते करून सुद्धा आमच्या गावातल्या मुलांनी दाखवलं. पुसेगावात सुद्धा आता ओरिजिनल हिंद केसरीचे शब्द सर्वांनी वापरलेत, तेच टिकवण्याचा प्रयत्न आम्ही करतोय.
तुमचं कोण? थांबा.
तर पुसेगावचं सगळ्यात महत्वाचं नियोजन तुम्ही करत असता, कर्जतचं नियोजन पण केलं,
हा. हो.
काय अनुभव आता कर्जत जामखेडचं नियोजनात आणि इथल्या नियोजनात कसं वाटतं?
नियोजनात दोन्हीच्या बी फरक काय नाहीये. फक्त तिकडं नियोजन करताना इकडचे जे काही प्रेक्षक किंवा ग्राम तुमच्या बैलगाडी शौकीन येण्याला अंतर थोडं लांब पडत होतं, पण नियोजन दोन्ही ठिकाणी जे महाराजांच्या आशीर्वादानं जे करतोय, जे हिंद केसरी पद्धतीनं, त्याच पद्धतीनं आम्ही तिथं बी नियोजन तेच केलं, इथंही त्याच पद्धतीचं नियोजन करतोय.
काका, गेल्या वर्षी जे मैदान झालं थोडा वेळ कमी मिळाला.
वेळ कमी मिळाला, अचानक आम्हाला संध्याकाळी 5च्या दरम्यान परमिशन मिळाली. मग तिथून गावातली सर्व मुलं एकत्र आली, एकत्र मुलांनी येऊन तर संध्याकाळी 7:30ला चालू झालं आमचं ग्राउंड तयार करायला. रात्री 3:30 4:30च्या दरम्यानपर्यंत ते ग्राउंड पूर्ण मुलांनी हिरिरीनं तयार केलं. कुणीही झोपलं नाही, काय नाही, की तसंच ते सकाळी 8 वाजता परत ग्राउंड चालू झालं. म्हणजे जी प्रेरणा जी आहे ती सर्वांना देण्याजोगी महाराष्ट्रात आहे की 5 ते 6 तासात मी ग्राउंड तयार करून फड चालू करतो, एवढी म्हणजे पोरांच्याकडं तेवढी कपॅसिटी आहे.
मैदान चालूच झालं. कॅपॅसिटी, कारण हे नियोजन करणारी टीम आहे, फक्त आता बैलगाडा मालकांनी सहकार्य करायचंय.
हो, कारण बैलगाडी मालकांनी आणि प्रेक्षकांनी बी सहकार्य करावं की कुठल्याही गाडीला अडथळा होऊ नये.
खाली सुट्टीला ज्या वेळेस तेवढ्या आणि प्रेक्षकांनी सहकार्य, कारण हा गेल्या वर्षी नियोजन आपलं थोडस गडबडीमध्ये हे झालं, फाटीमध्ये प्रेक्षक आलं.
हा, गडबडीनं झालं, पण आता आम्ही जेवढं त्यांना पाहिजे तेवढी नियोजन केलेलं आहे. प्रत्येकाची सोय प्रत्येक ठिकाणी केलेली आहे. प्रेक्षकांना परत मी आणि विनंती करतो की कुठल्याही गाडीवानावर अन्याय होऊ नये या पद्धतीनं आम्हाला सहकार्य करावं. मग तो खाली सुट्टीचा असेल, अन्यथा पुढं निकालाच्या तिथला असेल.
आता आजचा आतापर्यंतचा इतिहास आहे आपला, तुमच्या आठवणीतली पुसेगाव हिंद केसरीचा मान पटकवणारी जुनी बैल किंवा मालक काय आठवतात ते पण सांगा.
हो. आता तसे बरेच आहेत. तसं 3 वेळा या मैदानाचं, पारंपरिक मैदानाचं, इतिहासाच्या मैदानाचं 3 वेळा सलग बक्षीस नेणारे एक मला माहितीनुसार खातगुणचे लावंड यांची एक गाडी आणि
गाव
गौतम भैया.
गौतम भैयाच्या 3 वेळा म्हणजे तो 2 वेळा फायनल नेले, तिसऱ्या वेळेस फायनल झाला नाही.
बर बर.
त्या पण ते समान बक्षिसं दिले आपण. आणि पुसेगावचा ओरिजिनल हिंदकेसरी म्हणलं तर सुंदर की ज्यानं पळून पळून अगदी तिन्ही वर्ष सलग 3 ओरिजिनल हिंद केसरी झाला.
त्याचं नाव घेतल्याशिवाय नाव घेतल्याशिवाय स्वतः पळून सलग
हो, सलग 3 वर्ष
सलग सलग तीन गेले होते.
सलग 3 वर्ष.
असा तोच बैल आहे.
त्याच्यामध्ये तो जिंतीच्या सोन्यावर एक वर्ष पळाला.
जिंतीचा सोन्याबरोबर पळालेला आहे, येरावळ्याच्या राजाबरोबर पळाला, परदान बरोबर पळाला, अण्णा काळेच्या परदान बरोबर पळाला तो, बाजा बरोबर पळाला तो, परत पिस्तूल बरोबर पळाला.
राजा परदान अन्न काळायचा बाजा बरोबर पिस्तूल.
तसं महाराष्ट्रातल्या नामांकित बैल की त्याच्यासारखी आता बैल बघायला मिळायची सुद्धा नाही आहेत.
म्हणजे हिस्ट्रीमध्ये
पण अशा बैलांच्या बरोबर आमचं भाग्य समजावं, आम्हाला तशी बैल बघायला मिळाली आणि त्यांच्या शर्यती
कसं असायचं, पहिल्याच काळात या फक्त यात्रेच्या शर्यती भरायच्या, शर्यतींचं प्रस्थ एवढं नव्हतं.
भरायच्या नव्हतं.
त्यावेळेस परिस्थिती पण नसायची की लांब जाऊन शर्यती बघायची, पण तरी पण वेळात वेळ काढून लोक यायची, पुसेगावची शर्यत बघायला भेटायची.
बरोबर आहे, अगदी अगदी अगदी
आणि अखंड महाराष्ट्रातली टॉपची बैल जर बघायला भेटायची तर पुसेगावला भेटायची.
टॉपची ते सताड बैल जर म्हणले तर महाराष्ट्रातली खरंच टॉपची बैल. कारण त्यांची एक सवय चांगली होती की ते बैल प्रत्येकजण काढताना 8 ते 7 दिवसाच्या पुढं काढत होते. लागले 4 दिवस झालं 4 दिवस असे काढत नव्हते. त्यामुळं बैल ते जवळजवळ एक एक बैल जर 9-9 वर्ष पळत असेल तर ते बैल किती चांगल्या पद्धतीनं मालक जोपासत असेल, त्या बैलाची काळजी घेत असेल, ह्याच्यावर दिसतंय की वर्षात बैल झालाय आणि तो संपलाय असं काही नाही.
काका, पहिल्या बैलांचा स्पीड आणि आताच्या बैलांच्या स्पीड मध्ये काय फरक जाणवतो?
पहिल्या बैलांच्या स्पीडमध्ये आणि आत्ताच्या बैलांच्या स्पीडमध्ये फरक निश्चितच जाणवतो. पण ते जे स्पीड होतं ते आत्ता बघाय नाही मिळायचं.
हा,
आता नाही बघायला.
हा
तर माग आपली चर्चा झाली ती इंजान बाबत,
आता
बैल इंजान.
आमच्या सोमेश्वर चौधरवाडीचे इंजान, इंजान इंजान पळाला का इथं पुसेगाव?
हो, इंजन त्या इंजन पुसेगाववर पळाला. इंजनचा किस्सा म्हणजे इंजन जसं आपण स्टार्टच करतो त्या पद्धतीनं तो स्टार्ट होत होता. त्याचा मी आनंद जास्त घेतला. तो मसूरच्या फडात आनंद जास्त जवळनं पाहिला असं केलं. आणि इंजन हे इंजनच होतं, त्याला काय गणितच नाही. ठीक.
तर सगळ्यात प्रसिद्ध बैल होऊन गेला सुंदर पुसेगावचा. हे मैदान खऱ्या अर्थानं 3 वेळा गाजवायची संधी त्याला मिळाली. आता आपल्याकडं पण 2 वेळेसचे हिंदकेसरी किताब घेतलेली बैल आहेत.
हो, गौतम भैया काकडेंचे आहेत, तिसऱ्या वेळेस बी घेतलेलं आहे त्यांच्या.
करंजेपुलकरांचा बाजी आहे आणि पुन्हा सैतान आहे किवळेचा, परत सोन्या आहे, मोठा सोन्या.
हो,
बकासूरने एक वेळ घेतलाय, पण ट्रिपल हिंद केसरीसाठी 3 बैल आहेत आता ह्या वर्षी त्यांना चान्स आहे. करंजेपुलकरांचा बाजी आहे आणि यज्ञेश नानासाहेब तरस यांचा सैतान आहे आणि जयेश पाटील यांचा मोठा सोन्या आहे.
कर्जेपूलचा बाजी, सोनारपाडचा सोन्या, सोन्या एक आहे सोन्या एक मोठा सोन्या.
आता त्या तिन्ही बैल हॅट्रिक वरती आहेत, तर त्यांना सेवागिरी महाराजांचा आशीर्वाद भेटला तर ते परत एकदा हॅट्रिक घेतील.
भेटावं. आणि आमच्या पुसेगाव ग्रामस्थ किंवा सर्वांच्या वतीनं, मी महाराष्ट्रातल्या सर्वांच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देतो.
काका, जाता जाता आपण एक प्रश्न विचारतो. पाठीमागल्या मैदानात चिट्ट्याचा विषय जो होता ते ह्या वेळेच्या चिट्ट्या कशा पद्धतीने काढल्या जाणार?
मागच्या वेळी पण चिट्ट्याच काढल्या होत्या आम्ही सर्वांसमक्ष.
चिठ्ठ्याच काढल्या होत्या, लॉट म्हणजे लॉट पद्धत, चिठ्ठी उचलूनच फेरा असेल
या वर्षी पण 7 वाजता ट्रस्टी येतील, मठाधिपती त्यांच्या सगळ्यांच्या देखत तिथं काचेच्या पेटीत चिट्ट्या टाकून ऑन कॅमेरा आम्ही लाईव्हच काढणार आहे, सावकायांच्या समक्ष काढणार आहे.
हा
त्यामुळे पारदर्शक जे आमची पहिल्यापासूनची परंपरा आहे त्याच पद्धतीनं पारदर्शकच निकाल आणि पारदर्शकच पूर्ण होईल.
हे जपण्याचा प्रयत्न करतो, त्याच्याकच होणार.
मित्रांनो, काय लोक जे चुकीच्या अफवा पसरवतात त्यांना काय माहिती नसतं शर्यती क्षेत्रातलं, त्यांना माझ्या हात जोडून विनंती आहे. आता आपल्याला सुद्धा कमिटीने सांगितले की काय असेल ते ऑन कॅमेरा समोरच आम्ही पारदर्शकच चिठ्ठ्या काढणार आहे.
देऊ का सर?
सौरभ रामदास पवार.
सौरभ रामदास पवार, पुसेगाव.
दादा, ह्या वर्षीचे निकाल सिस्टीम कशा पद्धतीची अवलंबली जाईल?
निकाल खाली सुट्टीच्या तिथं चॅनल आहे, ते सुट्टी मेकरचा किंवा बैलाचा पाय जर पुढं आलेला असेल निघायच्या आधी, झेंडा पडायच्या आधी, आणि झेंडा पडलेला दिसला, पाय पुढं दिसतोय तर त्या गाडीला निकाल दिला जाणार नाही.
हम्म. हम्म.
आणि खाली सुद्धा कॅमेरा आहे, इथं पण वरती निकाल पाठीवरती दोन्हीकडे 2 कॅमेरा आहे, ड्रोन आहे.
दोन कॅमेरा. हम्म.
लॉबी टचला आम्ही ह्यावेळी निर्णय घेतला, म्हणजे फाटी चेंज होता ह्यावेळी लॉबी टच जरी झाला तरी त्या गाडीला निकाल दिला जाणार नाही.
हा, म्हणजे
आणि बैलाचा जो कुठला अवयव पुढं असेल, तोंड असो पाय असो, तो जो अवयव पुढे दिसेल त्याला तो निकाल दिला जाईल.
म्हणजे निकाल महत्वाचा, लॉबी टचचा विषय सगळ्यात इथं महत्वाचा राहणार आहे, कारण ट्रॅक आहेत.
हो, 15 फुटाची प्रत्येक ट्रॅक आहे आणि ॲक्युरेट मशीन मोजून ॲक्युरेट 15 फुटाचा प्रत्येक आहे, लहान बारीक नाही.
हम्म. हम्म.
त्यामुळे लॉबीट होण्याची शक्यता नाही, तरी पण लॉबी टच झाला तरी त्याला निकाल दिला जाणार
लॉबी टचला कुठल्याही पद्धतीत निकाल दिला जाणार नाही.
नाही. नाही,
त्या
झेंडा पंच म्हणून कोण काम पाहणार आहे?
गावातले आहेत आमचे आनंद मामा देशमुख, उदय
हम्म.
आणि अजून एक तरुण पोरं तयार करायचे आहेत.
जाधव आहेत, तरुण दोघं तिघ आहेत अजून, शंभू जाधव, दत्ता देशमुख.
प्रत्येक प्रत्येक गाडीच्या पाठीमागे काय झेंडा राहणार आहे काय काय तसं काय नाही?
नाही नाही, आपला ह्याच्यावरती एकच आमचा झेंडा आहे.
नाही, आता एवढ्या मोठ्या प्रमाणावर ते झेंडा ही काय आमच्याकडून होणार नाही, पण तेवढी कॅमेरा सिस्टम जबरदस्त असल्यामुळं नाही तसं काय अडचण येणार किंवा झेंडा दाखवण्यासारखं काय राहणार नाही.
हम्म.
आपल्याला कॅमेरा एवढे सजग आहेत तिथं की तुमचं लगेच कळत कोण पुढं आहे कोण मागं आहे.
वरती दोन्हीकडे दोन आहेत, खाली कॅमेरा आहे, ड्रोन सुद्धा इथून तिथून खालून वरपर्यंत आहे. त्यामुळे काय तसलं ते काय ते शक्यता पण वाटत नाही.
विषयच नाही. आता ज्यांनी ऑनलाईन नोंद केल्यात गाड्या, संपूर्ण महाराष्ट्रातून नोंद झाली आहे, ऑनलाईन नोंद झाल्यात, तर उद्या सकाळी ज्यावेळेस मैदान चालू होईल, पहिला फेरा सुटेल, त्या लोकांनी किती वाजेपर्यंत इथं हजर राहिलं पाहिजे किंवा कसा विषय असेल?
सकाळी 7 पर्यंत त्यांनी इथं यावं.
हम्म.
आम्ही पूर्ण मठाधिपती, ट्रस्टी, सर्व ग्रामस्थ, आमचे तरुण आणि ज्येष्ठ सगळे मार्गदर्शक सगळेच आम्ही इथं 7 वाजता येणार आहे.
हम्म.
आणि 7 वाजता आणि कॅमेरा आम्ही चिठ्ठ्या काढणार आहे लॉट सगळे. तर गाडा मालकांनी 7 वाजता इथं त्यांच्या समोर इथं काढलं जाईल आणि 8 वाजता 5 फेरे आमचे पुकरून झाले की 5ला लगेच आम्ही झोपून खाली जायला सांगणार आहे.
हम्म.
8 वाजता कसल्याही परिस्थितीत पहिला फेरा आमचा निघणार. त्यामुळे सगळ्यांना विनंती आहे की 7 वाजता ट्रॅफिक बऱ्याच ठिकाणी अडचणी ते लांबून येते, त्यामुळं लवकर 1 तास निघून ट्रॅफिकचा विचार करून 7 वाजेपर्यंत कुठल्याही परिस्थितीत पोहोचावं.
आणि पुसेगावमध्ये एंट्रीला पण खूप ट्रॅफिक राहणार आहे, तर त्या संदर्भात काय सूचना करचाल?
हो, तरी आता म्हणजे पोलीस यंत्रणा सगळीकडे चालू झाली.
कारण आपल्या एंट्रीला दुकानं दोन्ही साईडने असणार आहेत, त्यामुळं
हो, दुकानं आहेत आणि चारी बाजू, त्यामुळेच आमची विनंती आहे की लवकर निघा.
हम्म.
ज्यांना शक्य आहे त्यांनी आदल्या दिवशीच, आता बरेचसे मालक आम्ही सांगतोय ना फोनवरती नोंदीच्या वेळी, तर बरेचसे आदल्या दिवशीच रात्री मुक्कामी आसपासच्या गावात किंवा इथं सुद्धा येणार आहेत.
हम्म.
पाण्याचे टँकर देवस्थाननी खायचं पण सुविधा केलेली आहे, त्यामुळे काय इथं जरी आले तरी जनावरांच्या पाण्याची ह्याची सोय आम्ही केलेली आहे.
हम्म.
त्यामुळे आदल्या दिवशी आले तर अतिशय उत्तम, नसेल तर सकाळी 7 पर्यंत जबाबदारीनं पोचावं. कारण कदाचित एखाद्याची पहिल्या फेरीत निघाली चिठ्ठी आणि तो जर अवेलेबल नसेल तर पुन्हा आम्हाला सुद्धा कुठली मदत त्यांना करता येणार नाही.
हा, म्हणजे शक्यतो सगळ्यांनी लवकर पोचा, नाहीतर मग विषय उशिरा आलो, आमची ड्रायव्हर नव्हता, ही कारण नंतर चालूच शकत नाहीत.
लवकर ते नंतर चालू शकत नाही. आम्हाला इच्छा असली तरी काय करता येणार नाही. एकदा नाव पुकारल्यानंतर काय करणार.
हा, बरोबर बरोबर.
निकाल पंच म्हणून तुमच्या कमिटीतले किती निकाल पंच?
आमचे ज्येष्ठ वरती एक 4 जण पंच असतात, बाकी प्रत्येक फाटीवरती 2 2 2 2 निकाल फाटी पंच असते.
हा,
शिवाय आपण खालचा कॅमेरा वरचा कॅमेरा ड्रोन चेक करूनच घेणार. जनावरांचं मारहाण हे ते शेपूटला चावणं हे ते हे करून गाड्या बाद केल्या जातात. कुठल्याही पद्धतीचं बैलावरती अत्याचार जर आमच्या निदर्शनास आलं तर ते आम्ही गाडी बाद करणार, त्याला निकाल देणार.
इथं निकाल बघण्यासाठी स्क्रीनची उपलब्धता आहे का?
2-3 स्क्रीनची सोय केलेली आहे.
बर.
3 स्क्रीनवरती वर 2 आहेत, खाली एक हायड्रोलिकची पण एक गाडीतली स्क्रीन आहे.
बर.
3 स्क्रीनवरती स्पष्ट निकाल दाखवल्याशिवाय किंवा आम्ही बघितल्याशिवाय ते आम्ही हे करणार.
तिकडे डोंगरावरती स्क्रीनचं नियोजन केलंय का?
नाही नाही, तो बॅनर आहे आमचा सेवागिरी महाराजांचा मैदानाचा.
अच्छा. हा हा.
तर पब्लिक बसतं बरंचसं टेकडीवरती, तिथं तो बॅनर केलेला आहे.
हा. हम्म.
आपल्याला पुसेगावच्या यात्रे कमिटीतील दादा नमस्ते. आपला परत
नमस्कार, मी सौरभ पवार, पुसेगाव.
आपलं ज्या मैदानाचे काय हे नियम अटी ते तुमच्या मार्फत आम्हाला कळू द्या.
मैदान हे पूर्णपणे पारदर्शक होणार.
हां.
ज्या बैलांच्या आधी नोंदी झालेल्या आहेत, म्हणजे 1 तारखेपासून ते उद्या आज संध्याकाळी 6 वाजेपर्यंत, त्या सर्वांच्या पावत्या आम्ही एका भरणीत टाकणार आहे.
हम्म. हम्म.
आणि आज संध्याकाळी 6 वाजता बंद झाली की आम्ही सगळ्या पावत्या हे एका बॉक्समध्ये टाकून ते पॅक बंद करणार आहे.
हां. हां.
आणि दुसऱ्या दिवशी सकाळी इथं 8 वाजता पहिला फेरा जाणार, म्हणजे त्याच्या आत आम्ही सकाळी सगळ्यांच्या समक्ष ते आपण उघडून त्या सगळ्यांच्या समक्ष चिठ्ठ्या, पारदर्शक अशा चिठ्ठ्या सगळ्यांच्या समोर आपण काढणार आहोत. आणि कुठल्याही प्रकारचं आपण म्हणजे पूर्णपणे पारदर्शक मैदान करणार आहोत. कोणत्याही प्रकारचं कुठल्याही आणि कुठल्याही प्रकारचे आपण गालबोट लागणार नाही असं आपण पारदर्शक मैदान करणार आहोत.
आता तुम्ही सगळे उपाययोजना काय काय केल्या ते आम्हाला.
आता आज संध्याकाळी जे बैलमालक लांबून येणार आहेत त्या बैलमालकांच्या चाऱ्यांची, पाण्याची, तसेच बैलमालकांची जेवणाची वगैरे इथं आपण सोय केलेली आहे सगळी.
हां हां हं,
तसेच बैलांना लागू नये म्हणून एक 10 फेरं झाले की आपण ट्रॅकला धुरळा उडू नये म्हणून पाण्याची सोय केलेली आहे, पाणी मारणार आहोत. तसेच धुरळा जास्त उडू नये म्हणून रोलिंग वगैरे पण केलेलं आहे. तसं बैलांची पूर्णपणे इजा घेतलेली आहे. तर पुढे दगड होते ते सगळे माणसं लावून उचलून घेतलेले आहेत. त्याच्या बैलांना कुठल्याही प्रकारची हानी होऊ नये त्यासाठी आपण 24 तास इथं मैदानात डॉक्टर उपलब्ध असणार आहेत.
हां.
तसंच पशुवैद्यकीय अधिकारी, पुन्हा जनावरांच्या आणि माणसांचे जर एखादी दुखापत झाली तर ॲम्ब्युलन्स वगैरे आपली इथं उपलब्ध असणार आहे आपल्याला.
आता नवीन असं मैदान ज्या दुसऱ्या आयोजकांनी तुमचा आदर्श घ्यावा म्हणून काय उपाययोजना केली तुम्ही नवीन?
आम्ही अशा उपाययोजना केल्यात की अड्ड्याच दिवशी कुठल्याही प्रकारची नोंद आपण ठेवलेली नाही, जेणेकरून की त्या काय होतं आता अड्ड्या दिवशी नोंद ठेवली तर माणसं 1-2 वाजेपर्यंत होतात, त्या दिवशी फक्त गटच होतात काय काय ठिकाणी, त्यामुळे मैदान उरकत नाही.
हां. हं.
त्यामुळे आम्ही असा योजना केली की अड्ड्या दिवशी कुठल्याही प्रकारची नोंद आपण घेतली नाही, कारण आपल्याला एका दिवसात काही बी करून मैदान उरकायचं. कसं होतं, गरीब बैलगाडी मालकांना 2 दिवस येऊन गाडी भाडं भरून परवडत नाही, त्यामुळे आपल्याला एका दिवसात काय बी करून मैदानी कंप्लीटच करायचे आणि उजेडासकटी आपल्याला फायनल फेरा हे घ्यायचा आहे.
आता प्रेक्षकांना तुम्ही काय अशी नवीन उपाययोजना केली अजून?
प्रेक्षकांसाठी बसायसाठी आपण दोन्ही साईडला 200-200 फूट बॅरिकेड केले आणि तिथून जिथून खाली जागा नाही तिथून आपण टायला दोन्ही साईडला आपण उभ्या करणार आहोत दोन्ही साईडला.
आणि इथं समोर प्रेक्षक त्रास देतं निकालाच्या टायमिंगला त्याला?
प्रेक्षकांना आपण पुसेगावची एक कमिटी आहे नाही, आमच्या कमिटीच्या माणसांना सगळ्यांना इथून 200 फूट पुढंच पब्लिक सगळं उभं करणार आहेत. तर जिथं निकाल रेषा संपणार आहे तिथून पुढं 200 फूटच सगळं पब्लिक असणार आहे. कमिटीला आम्ही म्हणजे आमच्या कमिटीने निर्णयच घेतलेला आहे की निकाल रेषा संपल्यावर कोणी उभं राहणार नाही, याची सर्व कमिटीने निर्णय सही घ्यायचा आहे.
चालते दादा, धन्यवाद.
नमस्कार.